आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली हजारो युवा प्रशिक्षणार्थी उतरले आझाद मैदानात. आंदोलनात माजी खासदार हरिभाऊ राठोड, बालाजी पाटील चाकूरकर, अनुप चव्हाण, प्रकाश साबळे यांची प्रमुख उपस्थिती. 10,000हून अधिक प्रशिक्षणार्थींची छत्री मोर्चात उपस्थिती. आंदोलन काळात तणाव, 500हून अधिक पोलीस बंदोबस्त मंत्री गिरीश महाजन, भरत गोगावले यांची घेतली आहे. आमचे प्रशिक्षण पूर्ण झाले, आता हाताला काम द्या, आम्हाला शासकीय सेवेत सामावून घ्या, विद्यावेतन नको, सेवा वेतन द्या. अबप तुकाराम बाबा महाराज तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. हल्ला बोल हल्ला बोल, सरकारवर हल्ला बोलच्या जोरदार घोषणा देत राज्यभरातून आलेल्या 10,000हून अधिक मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींनी मुंबईच्या आझाद मैदानात विराट छत्री मोर्चा काढला व मुंबईचे आझाद मैदान दणाणून सोडले. सकारात्मक निर्णय द्या अशी मागणी करत आझाद मैदानातून छत्री मोर्चा विधान भवनाकडे निघाला असता मोर्चेकऱ्यांना पोलिसांनी अडवले. पोलिसांनी त्यांच्याच गाडीत हबप तुकाराम बाबा महाराज, बालाजी चाकूरकर यांच्यासह शिष्टमंडळाला विधान भवनात नेले, पण तेथे चर्चा फिसकटली. निर्णय लागेपर्यंत आझाद मैदान न सोडण्याचा निर्णय तुकाराम बाबांनी जाहीर केल्यानंतर छत्री मोर्चातील हजारो युवा प्रशिक्षणार्थींनी मैदानात ठाण मांडले. मोर्चाला दिलेली वेळ संपल्यानंतरही मोर्चेकरी मैदान सोडत नसल्याने अखेर पोलिसांनी बळाचा वापर करण्यास सुरुवात केली. दंगल रोखणारे पथकासह 500हून अधिक पोलीस मोर्चास्थळी आले. मोर्चातील महिला प्रशिक्षणार्थींची संख्या जास्त असल्याने महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस मोर्चास्थळी होते. पोलिसांच्या 4 मोठ्या व्हॅनही उभा करण्यात आल्या होत्या. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हबप तुकाराम बाबा, बालाजी चाकूरकर यांना वेळ संपली, मैदान सोडावे, लोकशाही मार्गाने आंदोलन करा असे आवाहन केल्यानंतर हबप तुकाराम बाबा यांनी युवा प्रशिक्षणार्थींना आंदोलन तुर्तास मागे घेण्यास सांगितले. राज्यभरातील 1.25 लाखाहून अधिक मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांची 6 महिन्यासाठी नियुक्ती करण्यात आली होती. 6 महिन्यानंतर त्यांना घरी बसावे लागत होते. हबप तुकाराम बाबा महाराज यांनी युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या खांद्याला खांदा लावून लढा उभा केला. मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन केले. सांगलीत थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी देहू ते मुंबई पायी दिंडी काढली. या आंदोलनाची अखेर शासनाने दखल घेत 5 महिन्यांची मुदतवाढ जाहीर केली. पुढील महिन्यात मुदत संपणार असल्याने हबप तुकाराम बाबा महाराज यांनी संपूर्ण राज्यातील 36 जिल्ह्यांचा संवाद दौरा करत युवा प्रशिक्षणार्थींशी संवाद साधला. त्यानंतर 14 जुलैला मुंबई आझाद मैदानावर आंदोलन करत थेट विधान भवनावर छत्री मोर्चाचे सोमवारी आयोजन केले होते. मोर्चा दरम्यान बोलताना यवतमाळचे माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी आपण युवा प्रशिक्षणार्थी सोबत असल्याचे सांगितले.
बालाजी चाकूरकर यांनी आपल्या आक्रमक शैलीत सरकारच्या भूमिकेवर जोरदार टीका केली. आंदोलनाचे नेतृत्व करणारे हभप तुकाराम बाबा महाराज यांनी आक्रमक नेतृत्व करत शासन प्रशासनाने युवा प्रशिक्षणार्थींच्या मागणीची दखल घ्या, अन्यथा राज्यभर पुन्हा आंदोलन सुरू करण्याचा इशारा दिला. अनुप चव्हाण, प्रकाश साबळे यांची प्रमुख उपस्थिती. बैठक लावू. मंत्री गिरीश महाजन, हभप तुकाराम बाबा महाराज, बालाजी चाकूरकर यांच्यासह आंदोलनात सहभागी झालेल्या शिष्टमंडळाने मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली. यावेळी मंत्री महाजन यांनी यासंदर्भात बैठक लावू व योग्य निर्णय घेऊ अशी ग्वाही शिष्टमंडळाला दिली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपुढे प्रश्न मांडणार मंत्री भरत गोगावले. आंदोलनानंतर हभप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मंत्री भरत गोगावले यांची भेट घेतली. मंत्री गोगावले यांनी युवा प्रशिक्षणार्थींच्या भावना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेटून मांडू व न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही दिली.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत कौशल्य विभाग, रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभाग आज मुंबईमध्ये हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली आज हजारो तरुण वर्ग, महिला आज एकवटले होते आझाद मैदानावरती. आणि जी काय त्यांची मागणी आहे ही अत्यंत रास्त मागणी आहे की आम्हाला ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असते वेळेला जे ही योजना अंमलात आणली तर ती कंटिन्यू करावी हे आपली सगळ्यांची मागणी आहे. त्यासाठी उद्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी मी बाबांच्या वतीने, तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी चर्चा करतो. आणि जे तुम्हाला असं वाटतंय की पुढच्या 11 तारखेला ऑगस्टच्या आमचा कार्यकाळ संपणार आहे, त्याची कशी वाढ करायची आणि हे राहिलेले तुमचे मागचे पैसे जे पगारारूपी जे काय आहेत ते कसे द्यायचे, याचं आम्ही उद्या सभागृहामध्ये ज्यावेळेला येतील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून तुमची जी काय इच्छा आहे की बाबा आम्हाला कंटिन्यू ह्याच्यामध्ये लाभ पुढे मिळावा, तर तो आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि ठीक आहे, आता प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला भविष्य आहे आणि ते भविष्य तुमचं अंधारमय होऊ नये यासाठी जेवढा काय प्रयत्न करता येईल आपल्या शासनाच्या वतीने तो आम्ही निश्चित करू. आणि बाबांवरती जो काय तुमचा विश्वास, भरोसा आहे तो तसाच कायम राहू द्या. बाकी आमच्या परीने जेवढं जे काय करता येईल, कारण आम्ही पण ग्रामीण भागातले आमदार आहोत, आत्ता मंत्री झालो असलो तरी अत्यंत शून्यातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला ही पूर्ण कल्पना आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग तुम्हा मंडळींना कसा करून देता येईल हा आम्ही बाकी पण आमचे काही सहकार्य आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, यांच्याही कानावर घालून आम्ही एक 5-10 लोक उद्या हे भेट घेऊन त्यांना ही वस्तूही सांगतो. आणि आज एवढे लोक परत गेले, काल जे काय आज 2 दिवस 3 दिवस जे काय तुम्हाला झालेले आहेत, म्हणजे तुम्ही एवढ्या लांबून चंद्रपूर, <clears throat> Nagpur, Gadchiroli, Nandurbar, Gondia इकडून जे काय एवढ्या लांबून आलेले आहेत ते आशेपोटी आलेले आहेत, आम्हाला कल्पना आहे आणि त्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. चलो.
युवा कार्य परिषदेतील 36 जिल्ह्यातील सर्व युवा प्रश्नांचा भव्य दिव्य राज्यव्यापी पाची नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यव्यापी मेळावा झाला आणि त्या अनुषंगाने दिवसभरामध्ये जे काही घडामोडी घडल्या, त्यानंतर पुन्हा 4 ते 5 वाजता आम्ही जेव्हा आझाद मैदान सोडण्यासाठी सांगितलं, त्यावेळेस आम्ही ठरवलं की आम्ही चालत जायचं, पण माननीय भरतशेठ गोगावले साहेब, त्यानंतर माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घ्यायची आणि पुढली दिशा कशी असेल किंवा त्यांची भेट मिळावी. हे मुलं त्यांना भेटण्यासाठी म्हणून आले ते, पण दिवसभर भेट झाली नाही, पण संध्याकाळी का होईना भेट होईल ह्या आशेने मी हे सगळा प्रयत्न करत असताना माननीय पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून थोडाफार त्रास झाला, पण तो त्रास आम्हाला झाला नाही, मुलांना झाला की ह्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी सोडलं गेलं आणि आम्ही मात्र एका ठिकाणी आम्हाला म्हणते, बाबा तुम्ही जरा विश्रांती घ्या, तुमचं सगळे आझाद मैदानावरचे तुम्ही धडक मोर्चा तुमचं चालले, 100-200 पोलीस त्या ठिकाणी कामाला लागले आणि रात्री 11:30 वाजता मला सोडलं, पण आम्ही चिकाटी सोडली नाही. आज ठरवलं होतं की काही काय होईना घेऊन जायचं आणि हे मुलं घेऊन चाललेत की नाही, तुम्ही घेऊन चालले की नाही काहीतरी उद्या त्याला माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची तारीख आणि वेळ त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर 100% 1,01,000% आपल्याला तारीख भेटणार आहे आणि पुढील दिशा वाढण्यासाठी देखील ते माननीय भरतशेठ गोगावले साहेब प्रयत्न करतो म्हणजे मी श्री बागडेबाबा मानवमित्र संघटना व मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या वतीनं साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. लवकरात लवकर वेळ आजचा दिवस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण सर्वजण आलात, ह्याच या डोळा जिद्द आणि चिकाटी सोडायची नाही. सगळ्या नेतृत्वाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देखील आंदोलन होतील, पण आपण दिवसभरामध्ये आत्तापर्यंत मी ह्यांचा सर्वांची साथ सोडली नाही. रात्रीचे 12 वाजलेले आहेत, आता सर्वांना जेवण घालून मी मग घरी पाठवतो. धन्यवाद. जय भारत.
जय तुकाराम बाबा की
या सावकाश घ्या. आता मला सांगा.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.